बुटा बेटा आज कसं काय ही घालू का मी शंकरची? बाबा टेकेल तुम्हाला.
अरे एवढा जोला नका, डोला फाडशील. कर बंद. कर नको जाऊ.
Pranaykharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्रायबर पहिले करून घ्या ना, ब्लॉग कंटिन्यू बघा आपला आजचा. तर आपल्या दररोजचे ब्लॉग येतील, डेली ब्लॉग येतील. एक दिवस ब्लॉग नाही आला तर माफ करा. तर आपले ब्लॉग कंटिन्यू बघा, तर कंटिन्यूच ब्लॉग येतील आपले. चला तर आता पहिले नाश्ता बिष्टा करून घेतो, मग भेटू मग. घेतला मग वडापाव आला. आज सोमवार आहे ना, आता 2 दिवस उपवास. तर आज पहिला सोमवार आहे, श्रावण सोमवार. तर उद्या मंगळवार आहे, उद्या नागपंचमी आहे. तर चला तर पहिले वडापाव खाऊन घेतो. वडापाव खाला, थंड झाले ना, जाऊन त्याला बोलू शकत नाही, बाहेर नाही आणलं. आताच मस्त वडापाव बिडापाव खाल्ला, पोटबीट भरला. तर बाहेर आलो तर नुसता पाऊस येतं जातं, काय करू का समजा नाही पावसाचा, काय करून ठेवले पावसा. अरे त्याला काय बोलून फायदा नाही, त्याचा दिवस आहे, काय बोलून फायदा नाही. तर नुसतं येतो जातो, वला करून जातो बघा, नुसता वला करतो आणि जातो, येतो आणि जातो, वला करून जातो. आता थोड्या वेळात लगेच येईल बघा सगळं असं येईल. आता हवा बिवा सुटलं मस्त पैकी इकडे बघा. पबजी बिबजी खेळतो मस्त पैकी. तर आपण पबजी लवर आहे, तर पबजी खेळतो मस्त. या तुम्ही पण खेळा पबजी. चला तर काय, चला तर जिमला. तर कपडा टी शर्ट चेंज केला, तो भिजला, हातपाय धुत होता भिजला तो. तर चला तर अख्खा दिवस पाऊस पडतो नुसता. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा आपल्या जिमचा आता. आणि दुसरी आता आपली एक्सेस आहे ॲक्सेस आज मी चालू नाही डायरेक्ट ढगात नको नाही. तर चला तर आता जातो मस्त गेलो जिमला. जिम बिम करले घेतलं मस्त, पाया पडलं मस्त. वजन कमी झालं नाही, 36 किलोच आहे. चला जिममध्ये आलो, मध्ये तर आलो. आता पाणी आणतो, तर दुकानातल्या बिसलेरी आणतो एक पाणी चढेल. वय घे बुटा बेटा आज कसं काय ही घालू का मी शंकरची? बाबा टेकेल तुम्हाला. हा माकलेत बाई, लागला तर रेडी बाई, सगळं रेडी. चला चला काय, आता जिमच्या आलो घरी. तर पहिले जातो तिथं दहीहंडीची प्रॅक्टिस करायला लागली. फुल आवाज येतो आमच्या घराजवळ हा. रासांची ते प्रॅक्टिस चालू आहे. फुल जाऊन जाऊ देतो, जाऊ दे, चला बघून येते. चला चला या, चला या, चला या लवकर, चला लावा लावा पटापट. हा चला श्लोक कोच, आता आपला श्लोक कोच आहे. काय श्लोक, बोल लवकर, बोल ना, अरे बोल ना, बोल ना लवकर बोल ना. किती थर लावतात आता? चला लावा, चला.
पहिले चक्री.
हा चला लावा, चला लावा, चला पटापट लावा लावा. कालो गेला तर थोड्या वेळात. चला ऋषमचा. अरे ह्यो काय ये, या काय या, हे काय या, या अशी कशी प्रॅक्टिस तुमची? ए, चला या इकडे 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 या. चला चला यांची प्रॅक्टिस बघू आपण. ओके ना? चुप बसा, चुप बसा. अरे बाई उघडा चढतो काय नाही, तुझा टोन दिसला आता मला. ए असती ए डाऊन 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 असती असती.
काय झाले मी सांगतो बा आता.
हा.
दिसला फोटो मध्ये, युट्यूबला फेमस असेल ना. त्यांना काय ना आपली म्हणजे बरा.
अरे उचलून मी आहे आता एकच आहे सरांनी दे.
नाही सर.
तुला कसं मागत असेल तो अजून.
काढू का मी?
थांब ना, तू नको देवा. मी आहे ना.
अरे एवढा जोरा नका, डोला फाटशील. कर बंद. कर नको.
आलो दहीहंडी करून. 4 थर पण नाही लागला, 3च थर लागतं त्यांचं. मी एक चढलेलं दिसत हो श्लोकच्या समोर, तर तेव्हा 3 थर लागलं. तर चला.